नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की सोशल मीडियाचा योग्य वापर कशा पद्धतीत केला जातो किंवा सोशल मीडियाचा उपयोग आपण कुठल्या कुठल्या फील्डमध्ये करू शकतोय. ठीक आहे, अब मला सांगा की दिवसामध्ये किती तास असतात? आपल्याकडे दिवसामध्ये चोवीस तास असतात. ह्या चोवीस तासामधले सहा ते आठ तास आपले झोपेत जात आहेत, बरोबर? आणि त्यातले काही तास आपले कामात जात आहेत. पण जो काही वेळ उरलेला असतोय बाकीचा, तो आपण काय करतोय, तर सोशल मीडियावर घालवतोय. अंदाजे सरासरी आपण दिवसातील दोन ते तीन तास सोशल मीडियावर घालवतो. आणि सोशल मीडियावर काय करतोय आपण, मोबाईल हातात घेतला की फक्त स्क्रोलिंग करतोय, वेगवेगळे रील्स बघतोय, व्हिडिओ बघतोय, पण यामध्ये आपला वेळ कसा निघून जातोय ते आपल्याला कळत नाहीये. तुम्ही रील्स बघा, व्हिडिओ बघा असं म्हणत नाही की रील्स व्हिडिओ अजिबात बघू नका, एंटरटेनमेंट व्हिडिओ बघू नका, पण तुम्हाला त्यातून काहीतरी मिळत असेल तर ते तुम्ही गेन करायचा प्रयत्न करा. सोशल मीडियाचा यूज करून तुम्ही खूप गोष्टी शिकू शकताय, जसं की instagram, फेसबुक, यूट्यूब यासारख्या साईटचा उपयोग करून तुम्ही स्वतःला डेव्हलप करू शकताय, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकताय, आपल्या प्रोडक्टचे प्रमोशन करू शकताय किंवा लोकांना नवीन नवीन स्किल शिकवू शकताय. भरपूर उच्च शिक्षित महिला आहेत, गृहिणी आहेत, त्या खूप शिकलेल्या असूनही काही फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीजमुळे किंवा आपल्या लहान मुलांना सोडून बाहेर जाऊ शकत नाही, त्यामुळे बाहेर जॉबला जाऊ शकत नाही. अशा महिला घरी बसून काहीतरी स्किल शिकून तुम्ही घरी बसून थोडेफार तुमच्या संसाराला हातभार लावू शकतात, पैसे कमवू शकतात. मी असं म्हणत नाही की तुम्ही घरी बसून बाबा चाळीस हजार पन्नास हजार कमवणार, पण तुम्ही थोडंसं स्किल शिकून तुम्ही थोडे दहा पंधरा हजार महिन्याला कमवू शकताय आणि तुमचं घर पण सांभाळू शकताय, मुलांकडे पण लक्ष देऊ शकताय. घरातल्याचा वापर करून आपल्याला नेमकं काय करता येईल, तर पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्हाला एखादी कला येत असेल, एखादं काही शिकवता येत असेल तर तुम्ही त्याच्या रील्स बनवा, व्हिडिओ बनवा, त्या अपलोड करा. त्यातून काय होईल की तुम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचाल आणि जर तुमचा कंटेंट लोकांना आवडला तर तुमचे फॉलोअर्स वाढतील आणि फॉलोअर्स वाढल्यानंतर भरपूर सारे ब्रँड्स असतात ते आपल्याकडे कोलॅबरेशनसाठी येतात, त्याचेही आपल्याला इन्कम गेन होतोय. कोलॅबरेशन केल्यामुळे आपला पण फायदा होतोय आणि समोरच्याचा पण फायदा होतोय. त्यानंतर सेकंड ऑप्शन म्हणजे आपण फ्रीलान्सिंग करू शकतोय. सोशल मीडियाचा यूज करून तुम्ही फ्रीलान्सिंग वर्क करू शकताय. instagram, फेसबुक यासारख्या साईट्सवर भरपूर सारे बिझनेसमॅन्स असतात, त्यांना त्यांच्या instagram पोस्ट वगैरे बनवून हव्या असतात, लोगो क्रिएट करून हव्या असतात, ब्राउचर डिझाईन करून हव्या असतात, त्या तुम्ही बनवून त्यांना देऊन तुम्ही स्वतः घरात बसून इन्कम गेन करू शकताय. नंतर थर्ड ऑप्शन म्हणजे तुम्ही स्वतःचे कोचिंग क्लासेस टाकू शकताय, तुम्ही ऑनलाईन शिकवू शकताय, लहान मुलांचे क्लासेस घेऊ शकताय, ॲबॅकस वगैरे असतात त्याचे क्लासेस घेऊ शकताय, त्यानंतर लहान मुलांचे इंग्लिश स्पीकिंग घेऊ शकताय, कलरिंग क्लासेस घेऊ शकताय. त्यानंतर मोठ्यांचे झाले तर तुम्हाला जी स्किल येत असेल, डान्सिंग येत असेल तर डान्स class घेऊ शकताय, योगा येत असेल योगा क्लासेस घेऊ शकताय. ऑनलाईन भरपूर ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्या कोचिंग क्लासेस चालू करण्यासाठी. तुम्ही जर तुम्हाला काही शिकवता येत असेल तर व्हिडिओ बनवून ते सोशल मीडियावर टाकून तुम्ही पेड पेड कोर्सेस करू शकता. म्हणजे ऑप्शन असा आहे की सोशल मीडियाचा उपयोग करून तुम्ही सोशल मीडिया मॅनेजर होऊ शकताय. सोशल मीडिया मॅनेजर काय असतंय, ज्या काही सोशल मीडियावर बिझनेसेस असतात छोटे मोठे, त्यांना आपण त्यांचा अकाउंट हँडल करतोय. म्हणजे जे instagram फेसबुक अकाउंट असतंय ते आपण हँडल करतोय, सोशल मीडिया मॅनेजर ते हँडल करतोय. त्यामध्ये काय जे असतात बिझनेसमॅन वगैरे असतात किंवा व्यावसायिक असतात त्यांना तेवढा वेळ नसतो की रोजच्या रोज अकाउंट अपडेटेड राहील, पोस्ट अपलोड करतील, स्टोरीज टाकतील, रील्स टाकतील, ते टाकायला त्यांना वेळ नसतो. मग ते काय करतात अशा वेळेला की एक सोशल मीडिया मॅनेजर हायर करतात. त्याने काय होतं, तो सोशल मीडिया मॅनेजर त्यांचे सगळं अकाउंट अपडेशन करतोय आणि त्यांना त्यांच्या बिझनेसला रीच देतोय. तर मार्केटमध्ये असे भरपूर सारे व्यावसायिक आहेत ज्यांना सोशल मीडिया मॅनेजरची आवश्यकता असते. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे तर तुम्ही ग्राफिक डिझायनिंग करू शकता. ग्राफिक डिझाईनमध्ये भरपूर स्कोप आहे. आता कुठलाही फील्ड, आता सगळं डिजिटल झालंय, त्यामुळे कुठल्याही फील्डमध्ये अशी एकही गोष्ट नाही की जिथे ग्राफिक डिझाईन लागत नाहीये. प्रत्येक छोट्या मोठ्या फील्डमध्ये ग्राफिक डिझायनरची आवश्यकता असते. तुम्हाला जर ग्राफिक डिझाईन फील्डमध्ये इंटरेस्ट असेल, तुम्ही इच्छुक असाल ग्राफिक डिझाईनमध्ये किंवा सोशल मीडिया मॅनेजरमध्ये, तर या या फील्डमध्ये मी onlineclass घेते. फोर्टी फाय डेजचा ऑनलाईन सेक्शन असतं आपले, थर्टी डे लाईव्ह लेक्चर असतात, त्यानंतर फिफ्टीन डेज याच्यासाठी असतात, स्किल डेव्हलपमेंटमध्ये असतात. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण ट्रेन केलं जातं फिफ्टीन डेजमध्ये की क्लायंटला मेसेजेस वगैरे कसे पाठवायचे, instagram कसं हँडल करायचं, फेसबुक कसं हँडल करायचं, आपला बिझनेस कसा ग्रो करायचा, या प्रकारचा सगळा गायडन्स मिळतोय. मी कुठल्याही प्रकारची प्लेसमेंट देत नाही, फक्त मी तुम्हाला गाईड करते, मी शिकवण्याचं काम करते. त्यातून तुम्हाला किती घेता येतंय ते तुमच्यावर डिपेंड आहे. त्यानंतर पूर्ण माझा लाईफ टाईम सपोर्ट मिळतोय. इन फ्युचर तुम्हाला जर एखादा क्लायंट भेटला आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कधीही व्हॉट्सअपवर मेसेज करून किंवा कॉल करून तुमचा फीडबॅक किंवा मग काही डाऊट असेल तो विचारू शकता. आपले जे चार ॲडव्हान्स लेक्चर असतात त्यामध्ये तुम्हाला गायडन्स मिळतोय बऱ्यापैकी, म्हणजे फ्रीलान्सिंग करिअरची सुरुवात कशी करायची, क्लायंट कशी शोधायचे, या सगळ्या बाबतीत मी पूर्ण गाईड करते. त्यानंतर मी लेक्चर कसे घेते, तर मी लेक्चर गुगल मीटवर घेते. गुगल मीटवर रोज एक तास लेक्चर असतोय. लेक्चर झाल्यानंतर जर काही डाऊट आला तर तुम्ही मला व्हॉट्सअपला विचारू शकताय किंवा लेक्चरच्या शेवटी दहा मिनटं मी एक टाइम पिरियड दिलाय, त्या पिरियडमध्ये तुम्ही मला तुमचे डाऊट्स विचारू शकताय. म्हणजे तुमचे डाऊट पण लाईव्ह सर्वांसमोरच सॉल्व्ह केले जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कोर्स करायला म्हणजे ग्राफिक डिझाईन शिकायला कुठल्याही म्हणजे लॅपटॉप कॉम्प्युटरची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हा कोर्स कंटिन्यू करू शकताय. असं नाही आहे की तुम्हाला एखादं कॉम्प्युटरच कंपल्सरी पाहिजे किंवा लॅपटॉपच हवा. तुम्ही फक्त तुमचा अँड्रॉइड मोबाईल असतोय त्यामधून हा कोर्स कंटिन्यू करू शकताय आणि वर्क पण करू शकताय. आपण जो ॲप शिक शिकतोय तो ॲप आपल्या मोबाईलमध्ये पण ओपन होतोय आणि लॅपटॉपमध्ये पण ओपन होतोय. सेम फीचर्स आहेत, फक्त लेक्चर घेताना मी लॅपटॉपवरून घेते कारण की त्यावर स्क्रीन फुल दिसते आणि त्याने तुमचे डाऊट लवकर क्लिअर होत आहे. जर कोणी इंटरेस्टेड असाल तर खाली दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करून किंवा कॉल करून अधिक माहिती मिळवू शकताय. आपली येती जी येणारी बॅच आहे ती सोळा डिसेंबरला चालू होते. कोर्सची फी फक्त एक हजार रुपये आहे आणि तुम्हाला एक एक हजार रुपयामध्ये पूर्ण graphic design basic to advance शिकायला मिळतं. सोशल मीडियावर तुमचा वेळ वाया घालवायचा की तो वेळ काहीतरी चांगलं शिकून काहीतरी नवीन स्किल डेव्हलप करून घरी बसून काहीतरी अर्न करायचं, हे सगळं आता तुमच्या हातात आहे. निर्णय तुमच्या हातात आहे. जर इंटरेस्टेड असाल तर मला खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. Thank you so much. Video जर आवडली असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.